नमस्कार. आज आपण श्री परमज्योतींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी नारायण सोरेन, ओरिसा मयूरभंज येथे राहतो. मी एक शेतकरी आहे आणि माझ्या 2 एकर शेतीच्या उत्पन्नातून मी माझ्या परिवारासाठी सर्व गोष्टी करतो. गेल्या वर्षी आमच्या भागात भाताच्या सर्व पिकाला प्रचंड कोडकिडा लागला व त्या सर्वाचा रंग तपकिरी झाला व शेवटी ते विरून गेले. थोडे देखील पीक येण्याची मला काहीच आशा नव्हती. आम्ही अगतिक झालो होतो आणि त्यामुळे आमचे पीक वाचवण्यासाठी आम्ही आमच्या श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. मी माझ्या पत्नीसह आमच्या लागवड केलेल्या जमिनीभोवती सतत मूलमंत्र जाप करत 3 प्रदक्षिणा केल्या व शेतात सोमाजल शिंपडले. आम्ही आमची जमीन श्री परमज्योती भगवती भगवानांच्या चरणी अर्पण केली. आमच्यावर दिव्य आशीर्वादांचा वर्षाव झाले. किडे आमच्या जमिनीतून निघून गेले. आश्चर्य म्हणजे काही दिवसानंतर भातांची रोपं परत हिरवीगार झाली व चांगली वाढली. आम्ही दरवर्षीपेक्षा जास्त कापणी केली. आमच्या भोवतालच्या शेतात भाताचे सर्व पिकं किड्यांनी आधीच खराब केले होते. त्यामुळे हा चमत्कार बघून लोक आश्चर्यचकित झाले. हा चमत्कार केवळ आमचा श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य संरक्षणामुळे झाला होता. आमच्या प्रार्थना ऐकण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य चरणी आमची अपार कृतज्ञता व कोटी कोटी धन्यवाद. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.